आज करमाळा येथे मराठा समाजाची सकल मराठा समाजाची नियोजन बैठक संपन्न झाली. येत्या सात ऑगस्टला सोलापूर येथे मनोज दादा जरांगे पाटील यांची भव्य अशी शांतता रॅली होणार आहे. त्या संदर्भात या ठिकाणी सोलापूरचे अ, मराठा स समन्वयक हे सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. नेमकं आता आपण त्यांच्याकडनं म्हणजे जी रॅली असेल ती रॅली संदर्भात आपण माहिती जाणून घेऊया. अ, नमस्कार पवार सर, जी सात तारखेला रॅली होणार आहे या रॅलीसाठी किती लोकसंख्या म्हणजे समाज बांधव येणार आहेत आणि कशा प्रकारचं नियोजन असेल?
सात ऑगस्ट दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सोलापूरमध्ये दुसऱ्या टप्प्याची सुरुवात शांतता रॅलीची करण्यासाठी येत आहेत. त्या दिवशी तुम्ही म्हणले की आता किती लोक येतील, आम्ही ठरवले मराठ्याने, आमचं रेकॉर्ड आहे पहिलं एकवीस सप्टेंबर दोन हजार सोळाचं, आमचे रेकॉर्ड आम्हीच त्या दिवशी मोडल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के खूप मोठ्या ताकदीनं मराठा बंधू आणि भगिनी करमाळा तालुक्यातल्या खास करून आवाहन करतोय, खूप मोठ्या ताकदीने या ह्याच्यात सामील व्हा. शांतता रॅलीचा उद्देश असा आहे की मराठा समाजामध्ये आरक्षणाशिवाय प्रचंड मोठ्या संख्येत लोकांचं शिक्षणाचं नुकसान झालं, लोकांचं नोकरीमधलं नुकसान झालं. त्यामुळं आपल्या मुलाला आज हा तालुका प्रमुख तीन तालुक्यापैकी असा आहे की सगळ्यात जास्त कुणबी नोंदी ह्या तालुक्यात सापडल्यात. या तालुक्याला ओबीसीमध्ये कुणबी नोंदी त्र्याऐंशी नंबरला तीनशे बेचाळीस जातीमध्ये आम्ही ऑलरेडी ओबीसी आहोत, हे सिद्ध झाले. ह्याच्या ताटातलं त्या ताटातलं द्यायचा विषय नाही आहे. आमच्या हक्काचं आरक्षण आहे. आमच्या आरक्षणाच्या नोंदी कुठं सापडल्यात? सरकार दरबार. आम्हाला कुणबीची दाखली कोण दिले? सरकारनं. आणि आमची जात पडताळणी कोण करणार आहे? सरकारच करणार आहे. आणि ते आम्ही घेतल्याशिवाय शांत राहणार नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की करमाळकरांनी हा सगळ्यात लांबचा तालुका आहे सोलापूर शहरासाठी, त्यामुळे हे जोपर्यंत सोलापूरला पोहोचत नाही तोपर्यंत शांतता रॅली चालू होणार नाही. खूप मोठ्या ताकदीनं करमाळ्यांच्या माझ्या समान मराठा बांधवांना आवाहन करतोय की आपण सात ऑगस्टला खूप मोठ्या प्रमाणात सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात हजर राहावं असं विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
अ, सर, कुणबी आणि मराठा यांच्यामध्ये सध्या आपण सांगितलं की वाद लावण्याचा कुठंतरी प्रकार सुरू आहे सरकारकडनं, याविषयी काय सांगा?
कुणबी आणि मराठा हा एकच आहेत. आमचं म्हणणंच हेच आहे. आमच्या नोंदी तर सापडलेत, आम्ही सिद्ध झालोय ओबीसी आहे म्हणून. आता राहिलं काय, ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत ज्या मराठ्यांच्या, त्यांना सगळे सोयरे कायदा केल्याशिवाय आत येत नाही. सगळे सोयरे कायदा हा फक्त मराठ्यासाठी नाही आहे, इतर समाजाला पण आहे. ओबीसी म्हटल्या ज्या बांधवांच्या नोंदी नाहीत ते पण आत येणार आहेत. त्यामुळं आम्ही महाराष्ट्रात मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावानं छत्रपती शिवरायांनी जसं सर्व समाजाच्या लोकांना अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्याची निर्मिती केली, त्याच पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांची जे आज दिशा आहे, आज जे नेतृत्व आहे, हे सर्व समाजांसोबत आहे. सर्व समाजांच्या लोकांचा त्यांना आशीर्वाद आहे आणि शंभर टक्के ही आरक्षणाची लढाई जिंकल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
लोकसभेला ज्या प्रकारे जरा मनोज जा जरांगे पाटील यांचा ज्या प्रकारे एम फॅक्टर दिसून आला त्या प्रकारेच विधानसभेला तोच फॅक्टर दिसून येईल का?
संघर्ष न्यूजच्या माध्यमातून अजूनही सत्ताधारी पक्षाला आम्ही आवाहन करतोय, तुम्ही काय आमचे वैरी नाही आहे, तुमच्याच कालावधीत आमच्या नोंदी सापडलेत, तुम्हीच आम्हाला कुणबी दाखली दिलीत आणि तुम्ही जर आमचं सगळे सोयरे कायदा करता म्हणून वाशीला येऊन मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं आहे आणि तुम्ही जर आमचं ते नाकारलं, जे लोकसभेला झालं ते विधानसभेला होणार आणि तुम्ही जर आम्हाला स्वीकारलं तर तुम्हाला मानानं हे सरळ मराठा बांधव डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही.
प्रत्येक वेळेस मनोज जरांगे पाटील हे आरक्षणाला बस बसत आहेत, आरक्षण कुठंतरी सोडवलं जातं आणि कुठंतरी प्रत्येक वेळेस आश्वासन हे दिलं जातं, परंतु आश्वासन कुठंतरी पूर्ण केलं जात नाही. मग यानंतरची पुढची काय भूमिका असणार आहे?
अजूनही वेळ गेलेला नाही, आता काय आचारसंहिता नाही आहे. तुम्ही पक्षातले प्रमुख नेते मंडळी इकडे इकडे ढकलाढकली करू नका, पवार साहेबांवर, उद्धव ठाकरेंवर, पटेलवर. आम्ही कुणाला मागतोय? सरकारला. सरकारने ह्याला त्याला मध्ये घ्यायची गरज नाही ना. तुम्हाला सत्तेवर यायचं ना, या महाराष्ट्रातला सहा कोटी मराठा तुमच्या पाठीमागे उभारायला तयार आहे. तुम्ही निर्णय घ्या, ओबीसी मधून आरक्षणाचा निर्णय घ्या, सगळे सोयरे कायद्याचा निर्णय घ्या, मराठा व कुणबी एकच आहे त्याचा निर्णय घ्या. आम्ही पूर्ण ताकदीनिशी मराठा समाज परत एकदा ह्या सत्ताधाऱ्यांना परत मोठ्या प्रमाणात सत्तेत बसवू.
तर हे होते सोलापूर जिल्ह्याचे मराठा जिल्हाध्यक्ष, मराठा सक सकल मराठा स जे आता संघटना आहे त्याचे जिल्हाध्यक्ष पवारसाहेब यांनी आता सध्या सांगितलेलं आहे की जर सत्तेमधल्या लोकांनी आम्हाला वेळेत जर आरक्षणाची जर भूमिका घेतली नाही तर आमची जी पुढची परखड भूमिका असेल ही येणाऱ्या कोणत्याही राजकारण्याला सहन होणार नाही. त्यामुळे त्यांनी जी भूमिका असेल त्यांच्या आरक्षणाची ती मराठा समाजाची मागणी लवकरात लवकर मान्य करून ते आरक्षण द्यावं, तरच येणाऱ्या विधानसभेला सुद्धा त्यांना ह्या सर्व गोष्टी सोप्या जातील. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला ज्या प्रकारे लोकसभेला एम फॅक्टर दिसून आला त्याप्रमाणे विधानसभेला सुद्धा दिसून येईल का हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. आणि येणाऱ्या सात ऑगस्टला मराठा समाज हा किती प्रमाणात सोलापूर येथे एकवटतो हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे.